चार दिवस झाले, अजून सासूबाईंचं पेणला हलण्याचं चिन्ह दिसत नाहीये. नाही, तसा त्रास नाही त्यांचा, पण झाली ना आता लेकीची भेट. शिवाय एप्रिलमध्ये आम्ही गेलोच होतो. ती पण सारखी राहा गं चार दिवस, घरी गेल्यावर आहेच वहिनीची नोकरी, अमित, रुपालीची शाळा. हिचा आग्रह न सासूबाई आहेतच कपड्यांची भरलेली पिशवी रिकामी करायला. अरे पण गेल्या वर्षी तर तू स्वतः जाऊन घेऊन आलास पेणवरून. पेणहून दोन महिन्यांनी निघत होत्या तर म्हणालास अजून बाळ लहान आहे, निदान ते तीन महिन्याचं होऊ द्या. म्हणजे बायकोच्या बाळंतपणात तिचं सगळं करायला, शिवाय तुझा ऑफिसचा डबा, सुदीपच्या शाळेची तयारी यासाठी सासूबाई हव्या होत्या तुला. आता फक्त मुलीच्या घरी म्हणून चार दिवस आल्यात तर त्याला तुल त्या तुला नको झाल्यात हेमंत. हे जरा पटलं तरी मान्य न करणारा झटका मानेला देऊन हेमंताने सिगारेटवरची राख झटकली. न जावई सासू या गंभीर आणि गमतीदार नात्याच्या नात्यांच्या आठवणींची जत्राच जागी झाली. सुनेच्या सासूबद्दल जळीस्थळी बोललं जातं, पण जावयाची एक सासू असते याचा सोयीस्कर विसर पडलेला असतो. कारण तिथे तो जगप्रसिद्ध सासूरवास नसून असला तर जावईवास असतो. अजूनही लग्नाचं पहिलं वर्ष म्हणजे रीतिरिवाजांची रांग असते आणि त्यातले बहुतेक रिवाज जावई बापूंना खुश करण्यासाठीच असतात. पूर्वी त्या रिवाजांना स्थळांचं अंतर, भेटीची अनिश्चितता आणि सासुरवास बोथट व्हावा यासाठी केलेली चतुराई असा काही अर्थ असेलही, पण आजही पहिला पाडवा, पहिला दसरा, पहिला दिवाळ सण अशा समारंभात जावई बापूंचं सासरवाडीला गोड कौतुक असतं. नशिबानं स्थळ गुणी असेल तर ते मनापासूनही असतं, पण घीव पासरी असेल तर रीत पाळण्याचा नाईलाज असतो. चांदीच्या दुकानातही पेला दिसायला मोठा पण वजनानं जरा हलका चालेल ही युक्ती करावी लागते. सासूबाई जावई बापूंच्या आवडीनिवडीचा अंदाज घेतात. कधी कौतुकानं लेकीलाच म्हणतात, बघ बाई तूच विचार, त्यांना केशरी भात आवडतो तर तो करू, पुरणपोळी उद्या बघू. वाढतानाही जावई बापूंनी वा छान चव आहे हं आई तुमच्या हाताला असं म्हटलं की सासूबाई धन्य होतात. तुपाची धार जरा जास्तच टाकतात. मग हळूहळू जावई बापू म्हणतात, थोडं लेकीलाही शिकवलं असतं तर. संदर्भ बदलले, रिवाजांची टोकं बोचट झाली, मानापमानांचे मानापमानांचे मानअपमानांचे आग्रह दुराग्रह कमी झाले. पण जावई आणि सासू यांच्या नात्यातील जवळ दूर अंतर तेच राहिले.
पुष्कळदा कामापुरता मामा हाच सूर राहिला. हे मुलींनाही थोड्या दिवसात कळतं. घरगुती अडचणींना मदतनीस कुणी नसेल तेव्हा सोबत, पाळणाघरात काही अडचण निर्माण झाली की मुलं ठेवण्याची हक्काची जागा म्हणून जावयांना सासू आठवू लागते. पण हे काहीही नसेल तेव्हा आज तुझ्या आईबाबांना बोल बोलव, छान आईस्क्रीम पार्टी करू, आधी जकास नाटक पाहू, आजचा रविवार दोघांचे आईबाबा आणि आपण धमाल करू, असं सांगणारे जावई बापू संख्येने तुरळक असतील. अनादर नक्कीच नसतो, पण आपल्या बायकोच्या आई एवढंच नातं. आपल्या बायकोनं आपल्या आईशी वागताना अगदी पोटातल्या नात्याप्रमाणे वागावं अशी अपेक्षा असणारा हा जावई बायकोच्या आईशी मात्र जावयासारखाच वागतो. अपेक्षांची आंबट तुरट लज्जत असणारं हे मोठं विलोभनीय नातं आहे. मुलीच्या सासरी तिच्या आईने येण्याची जी अनेक रंगी कारणं असतात त्या संदर्भावरही जावई सासू या नात्याचे रंग अवलंबून असतात. सुनेचं आणि स्वतःच्या मुलाचं मनापासून प्रेम मिळवून मिळणारी आई जेव्हा सासू म्हणून जावयाकडे जाते तेव्हा तिचा आदर सत्कार मनमोकळा असतो. आपल्या सासूबाई मिंद्या नाहीत, त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारा त्यांचा मुलगा, सून, नातवंड त्यांची घरी वाट पाहतात हे जावईबापू जाणून असतो. परिस्थिती पूर्ण विरोधी असताना आमच्याकडे या महिना दीड महिना, इथेही तुमची हक्काची मुलगी आहे, जावई असले तरी मुल मुलासारखाच आहे, खुशाल राहा असे सांगणारे, सासूबाईंचे डोळे मायेने भिजवणारे जावई असतीलच, पण तुरळक. उलट मुलगा आणि सूनवास यांच्या अडकित्त्यातून चार दिवस तरी सुटकेचे काढू, मग आहेच पुन्हा नेहमीचा का कारावास. या अगतिका अगतिकतेने आलेल्या सासूबाई मुलीच्या मायेत म्हणून आपल्या घरात अधिक अडकतायत असं दिसलं की धूर्त जावई खडबडून जागे होतात. सहानुभूतीच्या वाटेने ही धोंड कायमची अडकायची या भीतीने शेवटी उगार या भीतीने शेपटी उगारतात. काही दिवसातच त्यांचं वागणं बघणं बदलतं. डोळ्यांचं गुरगुरणं मुलीला ऐकू येतं. आत्ता याहून आणखी आई राहिली तर यांचं टॉर्चर सुरू. हे ती चतुरा हेळते. आई देखत भांडण नको, मूठ झाकलीच राहू दे म्हणून आईची बॅग हलक्यात भरू लागते. अगं मला नाही करावंसं वाटत पुष्पीकडे, तुझ्याही आईला वाटू शकतं. हेमंत हेमंताला काय कळणार आईचं काळीज, मीही एक आई आहे. ते काही नाही, एवढ्यात पाठवायचं नाही त्यांना, असं जवळीकतेने सांगणारी सासू ज्या घरात आहे त्या घरात सासू सून नात्यालाही गगन ठेंगणं होतं. जनात मान्य करणं अवघड असे काही उलटे टाके या नात्यात असतात.
या वयाला सत्य सांगणं अवघडच, मान्य करणं तर जवळजवळ अशक्यच. काही कारणाने जावयाची मुलं सांभाळावी लागली तर ज्या कर्तव्य भावनेनं पुढे सरसावणारी सासू प्रत्यक्ष मुलाची सुनेची मुलं सांभाळताना फार गुंतणार नाही आपण या नव्या संसारात याची काळजी घेते. दोन्हीकडची नातवंड सारखीच लाडकी असतात. एकीकडे मुलाची तर दुसरीकडे मुलीची. ही रक्ताचीच नाती असतात. पण वागण्याचा सूर जरा बदलत असतो. कारण एकीकडे असतो जावई, त्याच्याकडे असते आपली मुलगी. दुसरीकडे मुलगा, तो तर आपलाच. माऊलीची होते तारांबळ, पण एकीकडे सांगण्याची सोय नाही, जावई पडला. दुसरीकडे स्पष्ट सांगूया, मुलगाच आहे. मोठी गंमत आहे या सगळ्यात. घरातल्या खऱ्या अडीअडचणींचे एकमेव तारणहार म्हणून ज्या सासूकडे जावई महाराज पाहतात त्यांना तुमच्या सुखी क्षणीही वाटेकरी करा ना. तुमच्या आई वडिलांबरोबर दोन तिकीटं त्यांचीही काढली नैनितालची. खर्च तर वाढेल निश्चित, पण आपल्या नवऱ्याला आपल्या आईबाबांच्या कष्टांची जाणीव आहे या जिव्हाळ्याच्या स्पर्शाने पती पत्नी नात्याला एक निरपेक्ष अंकुर फुटेल. जिवंत माणूस कुठेही श्वास घेतो घेतोच. नात्यांसाठी हवी असते एक उबदार दखल. एक मुलगा किंवा एकच मुलगी अशा कुटुंब व्यवस्थेला आरंभ झालाच आहे. अशा काळात मुलीलाही मुलांचंच कर्तव्य पूर्ण करावं लागेल. त्या कर्तव्याला पतीची समजूतदार साथ असेल तर दोन्ही कुटुंब एका देठावरील पद्मासारखी फुलून येतील. नोकरी करणाऱ्या मुलीला आईला टेबलाकडून पाकिट द्यावं लागणार नाही. या वयात त्यांना मीच आधार आहे आणि तुम्हीही. व्यवसाय करून हक्काचे पैसे मिळवणारी मुलगी असं सांगू शकेल, पण त्यात कायद्याच्या हातोड्यापेक्षा साथीदाराचा जिव्हाळा मिसळला तर कर्तव्य सहज पूर्ण होतील. लग्नात मुलगा त्यांच्या आई वडिलांबरोबरच असतो, पण मुलगी मात्र बावीस पंचवीस वर्षात जिव्हाळ्याचे संदर्भ दूर दूर ठेवून एका अनोळखी घरात पाऊल टाकते. मनासारखं रुजलेलं आपलं नाव गाव बदलते. असं असलं तरी प्रत्येक मुलगी मनाच्या एकांतात माहेरी जा सा माहेरी जा सुवासाची कर बरसात हीच ओळ गुणगुणत असते. समजूतदार पती हे गाणं मनोमन जाणून त्या भावनाचं नव्या वाटेशी तिला एकरूप करतात. जावई साहेबांनी थोडा हा विचार करायला हवा. दोन चार दिवसांचा पाहुणचार संपल्यावर केव्हा एकदा आपल्या घरीच जातो असं आपल्याला होऊन जातं. पुन्हा एकदा जातं पुन्हा एकदा नेहमीच्या जागी आपले आई बाबा दिसले की रुटीन सुरू होतं. दोन चार दिवसात आपलीही बेचैनी.
तर पत्करलेल्या घरात नव्याने रुजताना तिच्या मनात कुठली कालवा होत असेल? सहजीवन हा केवळ परिसंवादातला पोकळ शब्द नाही, ती पती-पत्नींची आचारसंहिता आहे. हे जाणून मग हे जाणून मन जरा स्वागतशील झालं तर आनंदाचं चांदणं शिंपणारी ही चंद्रिका दोन्ही घरांची अंगणं उजळू शकेल. जावई आणि सासू यांच्या नात्याला मायलेकराचं परिमाण मिळू शकेल.